नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
विनापरवाना रिव्हॉल्व्हरसह तिघांना अटक, एक लाख वीस हजाराचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अवैध शस्त्रसाठ्यावर कारवाई करत तिघांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून तब्बल एक लाख वीस हजार पाचशे पन्नास किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जिल्ह्यातील आगामी गणेशोत्सव व महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी विशेष मोहीम हाती घेण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं कारवाई केली. गोपनीय माहितीच्या आधारे विक्रमनगर परिसरातून दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांची चौकशी केली असता त्यांच्या ताब्यातून भारतीय बनावटीचे रिव्हॉल्व्हर जप्त करण्यात आले. पुढील तपासात या प्रकरणात आणखी एका व्यक्तीचा सहभाग उघडकीस आला असून त्यालाही ताब्यात घेण्यात आलं आहे. सदर तिन्ही आरोपींविरुद्ध राजारामपुरी पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास राजारामपुरी पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार वैभव पाटील, गजानन गुरव, योगेश गोसावी, विशाल खराडे, संतोष बर्गे, शिवानंद मठपती, राजू कांबळे, अरविंद पाटील, प्रदीप पाटील, परशुराम गुजरे आणि सतीश सूर्यवंशी यांनी सहभाग घेतला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.